Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमचा उद्देश एवढाच आहे की राजकारण राजकारणापुरतं होईल, पण ह्या भाऊंनी जो आदर्श घालून दिला आहे, जे स्पीड भाऊंच्या कामांचं होतं ते कुठल्याही परिस्थितीत भाऊंच्या पश्चात हे कामाचं स्पीड कमी होता कामा नये. उरलेल्या कालावधीमध्ये सुद्धा असेल त्यावेळेला ताकदीनं निधी आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही करू आणि मतदारसंघाचा विकास करण्याचे जे अभिवचन आम्ही तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीनं, बापूसाहेब असतील, मी असेल, अध्यक्ष असेल, अमोलदादा असतील, आमचे सर्व सहकारी मित्र सगळे या बाजूला बसलेत, या सर्वांच्या वतीनं तुम्हाला मी आश्वस्त करतो की निश्चितपणे भाऊंचा प्रत्येक सहकारी, भाऊंचे कार्यकर्ते हे ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी अविरतपणे प्रयत्न करत राहतील.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
पत्रकार बंधूंचं मी आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. कैलासवासी भाऊंच्या माध्यमातून आणि नगरविकास खात्याच्या माध्यमातून तीन मोठ्या गावांसाठी नळपाणी पुरवठा योजनेसाठी भाऊ त्या ठिकाणी प्रयत्न करत होते. काल परवाशी खानापूर नगरपंचायतला जो निधी मंजूर झाला त्याची पत्रकार परिषद काल झाली होती आणि खरं आम्ही ज्या जी आरची वाट बघत होतो ते आपल्या आटपाडी नगरपंचायतसाठी नळ पाणी पुरवठा योजनेसाठी जो निधी मंजूर होणार होता त्याच्या पूर्ततेसाठी आपण वाट बघत होतो आणि सुदैवानं काल तो जी आर आपल्याला शासनानं मंजूर करून दिलेला आहे. नागरी भागातील मूलभूत पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी व त्यांचा दर्जा वाढवण्यासाठी जी स्कीम आहे त्या स्कीममधून आपल्या नगरपंचायतसाठी नळ पाणी पुरवठा योजना नव्यानं करण्यासाठी शासनाच्या वतीनं आपल्याला त्र्याऐंशी कोटी ब्याऐंशी लाख रुपये शासनानं काल मंजूर केलेत. मी सर्व आटपाडी शहरातल्या सर्व तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उप दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, ह्या सर्वांचं आणि संबंधित सर्व मंत्रिमंडळातले सर्व त्यांचे सदस्य असतील, सर्वांचं मी या ठिकाणी आटपाडीकरांच्या वतीनं मनापासून आभार मानतो की नगरपंचायत झाल्यानंतर थोडंसं शहराकडं आता आटपाडी मोठा आहे पण ग्रामपंचायत असताना थोडा त्रास होता. नगरपंचायत झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती निधी आपल्याला या गावाला मिळतोय आणि हा निधी मिळत असताना सगळ्यात महत्त्वाचं काम नळ पाणी पुरवठा योजना नव्यानं होणं खूप गरजेचं होतं, कारण आता हे गाव विस्तारत जाईल. इथून पुढचा भविष्यातला दहा पंधरा वर्षाचा आराखडा लक्षात घेऊन ही योजना पूर्णत्वास जाते, याबद्दल काही अडचण येणार नाही. हे महत्त्वाचं काम त्या ठिकाणी आज पूर्ण होत आहे. या त्र्याऐंशी पॉईंट ब्याऐंशी कोटीमध्ये आपल्याला जवळपास एक मोठी टाकी आहे. ती टाकी साधारण दोन लाख अठ्ठावन्न हजार लिटरची एक प्रमुख टाकी आहे.
दोन कोटी असेल.
नाही, ती लिटरचं स्टोरेज आहे त्याचं.
हम्म.
दुसरी टाकी आहे ती गळवे वस्तीवरती आहे. एक आंबेबन मळ्यामध्ये एक टाकी आहे. कोर्ट एरियामध्ये दोन टाकी आहेत. तुकाजी खडीमध्ये एक टाकी आहे. I T I कॉलेजजवळ एक टाकी आहे. लघु पाटबंधारेजवळ एक टाकी आहे. या योजनेच्या माध्यमातून जवळपास अडीचशे किलोमीटरचे पाईपलाईन या सगळ्या वाड्या वस्त्यांच्यापर्यंत पोहोचून प्रत्येक घराला नळ कनेक्शन मिळेल या दृष्टीनं सगळ्या छोट्या मोठ्या पाईप पकडून जवळपास अडीचशे दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरची पाईपलाईन ह्या योजनेच्या माध्यमातून पूर्ण होते. जे पाईपलाईन करत असताना रस्त्याचं नुकसान होईल ते रस्त्याचं नुकसानसुद्धा त्या योजनेमधून भरून काढण्यासाठी त्याच्या त्याच्याही पैशाची तरतूद या योजनेमध्ये केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं एकशे वीस के डब्ल्यू पीचा सोलर पॉवर प्लांट त्या ठिकाणी मंजूर झाला आहे. त्याला जवळपास एक्कावन्न लाख रुपये या योजनेमध्ये मंजूर आहेत. आणि माझ्या दृष्टीनं ही सगळ्यात मोठं काम आटपाडी नगरपंचायतचं भविष्यातला विस्तार लक्षात घेऊन हे खूप मोठं काम राज्य शासनाच्या माध्यमातून, नगरविकास खात्याच्या माध्यमातून, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून होत आहे. मला खरं आज भाऊ हवे होते, कारण त्यांनी जे काही स्वप्न ह्या मतदारसंघाच्या दृष्टीनं बघितले होते ते अनेक कामं आज पूर्णत्वाच्या दिशेनं जात आहेत. आम्ही भाऊंच्या नंतर थोडंसं पाठपुरावा करून ही कामं कशी मंजूर होतील यासाठी थोडासा प्रयत्न केला आणि ह्या एक महिन्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद आम्हाला शासनाच्या वतीने मिळाला आणि उरलेली सगळी कामं भाऊंची त्या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि ती बऱ्यापैकी मार्गी लागत आहेत. मी माझ्या शेजारी बसलेल्या दोघांचे आभार मानतो.
ते दोन फॅन लावा ते.
म्हणजे बापूसाहेबांनी, तुम्हाला कदाचित माहिती नसेल, पण त्यांची एन ओ सी या योजनेला एका ठिकाणी लागते. त्यांनी सांगितलं सांगितलं लगेच ती एन ओ सी त्या ठिकाणी दिली आणि त्या लागणाऱ्या कागदपत्रांसाठी बापूसाहेब आणि अध्यक्ष दोघांनी प्रयत्न केले. दोघांचा पाठपुरावा त्याच्यामध्ये ताकदीचा ठरला आणि ह्या दोघांच्या सहकार्यामुळं आणि नगर विकासचे तुमच्या नगरपंचायतचे सर्व कर्मचारी असतील, अधिकारी असतील, सी ओ असतील, या सगळ्यांच्या सहकार्यामुळं जे कागदपत्रांची पूर्तता होती ती वेळेत झाली आणि त्या त्याचा सर्वाचं फलश्रुती म्हणून आज आपल्याला चौऱ्याऐंशी कोटी रुपये या योजनेसाठी मंजूर झालेत. निश्चितपणे याचं ज्यावेळेला काम पूर्ण होईल त्यावेळेला आपल्या आटपाडी शहरातल्या सगळ्या वाड्या वस्त्यांमध्ये सगळ्या कुटुंबाला हे पिण्याचं पाणी आणि शुद्ध पाणी निश्चितपणे रोज देण्याची व्यवस्था या योजनेतून शंभर टक्के पूर्ण होईल.
रोज.
त्यात कुठं अडचण येणार नाही. तो सोर्स आपला तोच आहे, आटपाडी तलावातलाच आपला सोर्स आहे.
जवळपास दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचं लाईन पूर्ण होते, कं वॉल कंपाऊंड आहेत, रस्ते फुटले तर रस्त्यांची व्यवस्था आहे, सोलर प्लांट आहे. परिपूर्ण योजना करण्याचा प्रयत्न सगळ्यांनी केलेला आहे आणि या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये निश्चितपणे आपण हे आज काम पूर्ण करतोय. मी तुम्हाला भाऊंच्या नंतर एवढंच आश्वस्त करतो की भाऊ गेल्यानंतर थोडंसं सगळ्यांच्या मनामध्ये भीती होती की कारण भाऊंचं स्पीड प्रचंड होतं विकास कामांचं, ते राखण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून भाऊंनी जो आम्हाला आदर्श घालून दिला आहे, आम्ही सर्वांना बरोबर घेऊन सर्वांना एकत्र ठेवून कसलाही दुजाभाव मनामध्ये न ठेवता ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी जे जे करणं अपेक्षित आहे ते ताकदीनं करण्याची भूमिका आम्ही सर्वजण एकत्र येऊन घेऊ. आमचा उद्देश एवढाच आहे की राजकारण राजकारणापुरतं होईल, पण ह्या भाऊंनी जो आदर्श घालून दिला आहे, जे स्पीड भाऊंच्या कामांचं होतं ते कुठल्याही परिस्थितीत भाऊंच्या पश्चात हे कामाचं स्पीड कमी होता कामा नये. उरलेल्या कालावधीमध्ये सुद्धा असेल त्यावेळेला ताकदीनं निधी आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही करू आणि मतदारसंघाचा विकास करण्याचे जे अभिवचन आम्ही तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीनं, बापूसाहेब असतील, मी असेल, अध्यक्ष असेल, अमोलदादा असतील, आमचे सर्व सहकारी मित्र सगळे या बाजूला बसलेत, या सर्वांच्या वतीनं तुम्हाला मी आश्वस्त करतो की निश्चितपणे भाऊंचा प्रत्येक सहकारी, भाऊंचे कार्यकर्ते हे ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी अविरतपणे प्रयत्न करत राहतील.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.